तर आपण पाहू शकतो ठाणे जिल्ह्यात का भिवंडी, मुरबाड, शहापूर, कल्याण आणि उल्हासनगर. पालघर जिल्ह्यात पालघर, डहाणू, छत्र महानगरमध्ये संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड आणि फुलंब्री. मंगेश साबळे यांनी जिथे उपोषण केलं होतं त्याच तालुक्याचा देखील समावेश केलेला आहे. विशेष म्हणजे आपलं नांदेड नांदेड जिल्ह्यात आपल्या कंधार, किनवट, मुखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव आणि हदगाव, हिमायतनगर, उमरी या सोळापैकी सोळा तालुक्यात दुष्काळ जाहीर, दुष्काळ नाही अतिवृष्टी जाहीर केलेली आहे. त्याच्यामुळे इथं शंभर टक्के पीक विमा हा मिळणारच. हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव आणि वसमत. आता प्रश्न कसा आहे, दुष् अतिवृष्टीग्रस्त भाग म्हणून जाहीर केला आहे, पण आ शंभर टक्के पीक विमा नुकसान भरपाई ही देखील लोहा तालुक्याला नांदेड जिल्ह्यात विशेषरित्या मिळायला पाहिजे, कारण या ठिकाणी शेतकऱ्यांचे खूपच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आणि सरकार म्हणत आहे की केवळ सतरा हजार हेक्टर पीक विमा देऊ आणि नासाडी अठरा हजार पाचशे, अठरा आणि सतरा पस्तीस हजार पाचशे रुपये पीक विमा शेतकऱ्यांनी भरलेला आहे. आणि पीक विमा शेतकऱ्यांनी भरलेला असल्यामुळं हा पीक विमा हा त्यांचा अधिकार आहे. तर सरकारनं असं का म्हणावं की जो पीक विमा देत आहोत त्याला मिळून आम्ही पस्तीस हजार पाचशे शेतकऱ्यांना भरपाई देत आहोत. पीक पीक विमा हा तर शेतकऱ्यांचा अधिकार आहे. सरकारवर सरकार का घरून देत आहे का? सरकारला द्यावाच लागतो हा पीक विमा भरलेला. आणि ज्या सरकारला जर एवढी शेतकऱ्यांची किव असते येत असेल आणि शेतकऱ्यांना खरोखरच मदत करायची अशी जर सरकारची भावना असेल तर शेतकऱ्याला पस्तीस हजार पाचशे रुपये ज्यांनी विमा काढला नाही त्या शेतकऱ्यांना देखील सरकारने द्यावा, तर म्हणता येईल की खरंच शेतकऱ्यांबाबत सरकारला किव आहे. पण हा जो दहा ऑक्टोबरचा शासन निर्णय काढलेला आहे,
दिनांक दहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजच काढलेला आहे. आणि एक आम नांदेडच्या आमदारावर टीका होऊ लागली, ते गाव जिल्ह्यातल्या आमदारांवर टीका होऊ लागली की हे अतिवृष्टीग्रस्त भाग म्हणून घोषित केलेला नाही. आता हे अतिवृष्टीग्रस्त म्हणून घोषित केलेलं आहे. तर.